मित्रांनो, आज अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी लोहा बैल बाजारच्या भाग दोनला सुरुवात करत आहे. जो बाजार शेतामध्ये भरतो तो बाजार भाग दोनमध्ये दाखवत आहे. मित्रांनो, डाव्या बाजूचा बघून घ्या, या ठिकाणी कशा पद्धतीनं भरपूर प्रमाणात बाजार भरलेला आहे. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत बैलजोड्यात बैलजोड्या. चला तर जाणून घेऊया मित्रांनो आजचे लाईव्ह बाजार भाव भाग दोनचे. कुठली वेळ जोडी?
आदत आदत.
खांबेगाव.
खांबेगाव खांबेगाव.
बरं, काय किंमत सांगायला?
नव्वद हजार सांगायचे, नव्वद.
नव्वद हजार सांगायला. कामाला लावलेले दिसाले, खांदे बिंदे रुळलेले.
हां, गाडीला वखराला.
बरं, दाताला?
आदत आदत.
आदत हात.
खांबेगावच्या.
बरं, खांबेगावची. सोडून दाखवा बरं.
अठ्ठ्याऐंशी झिरो
अठ्ठ्याऐंशी झिरो
सहा डबल झिरो तेवीस बत्तीस.
सहा डबल झिरो तेवीस बत्तीस. नव्वद हजार सांगाले मित्रांनो, बघून घ्या.
नव्वद हजार सांगायला. बसा बसल्या बसल्या काय कमी जास्त इकडे वळ भया वकराला गाडीला त्याच्या जीवाप्रमाण.
दाताला आदत हात. तिकडे कामाला कोण्या कोण्या लावले? बरं, तिकडे तिकडे वडा, तिकडे वडा. राजा राजा. मोबाईल नंबर सांगितला काय?
अठ्ठ्याऐंशी झिरो घ्या.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा डबल झिरो तेवीस बत्तीस. येसनीला कवळा आहे का जरा? हां, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी करून देसाल की? काय होतील फायनल यायचे?
हे द्यायचे बघा नव्वद सांगायचे, ऐंशीला द्यायचे.
ऐंशीला द्यायचे. बघून घ्या, रंगरूपाला सारखे, भाशिंगाला उचलून असलेले गोरे हात मित्रांनो. दादा, कुठली आहे जोडी? पेनूरचे. बर बर. दाताला? ओय, दाताला कशात? दाताला चार चार दात. काय किंमत ठेवली?
सांगा की.
किंमत काय सांगितली?
किंमत एक लाख साठ हजार.
साठ हजार. सोडून दाखवा.
एक लाख साठ हजार रुपये किंमत सांगितली.
हो, सोडून दाखवा की.
बर बर बर. सोडा पहिलं.
पहिले सोडा, दाखवा. चार चार दात मध्ये हाता, रंगा भाशिंगाला उंचीला सारख्यात, काळ्या बांड्या कलर मध्ये बघून घ्या मित्रांनो. एक लाख साठ हजार रुपये सांगायला किंमत. मामा गरीब आते की शांत?
एक असे गरीब की बघायचं काम नाही.
शेवडीचे होत बाजीराव.
नाही नाही, पेनूर मोठं.
मोठं पेन हो.
मोठं पेनूर.
बघून घ्या मित्रांनो, उंची बिंचीला. मामा उभं करा. सारख्यात मागच्या समोरच्या पायाला बघून घ्या. एकदम पुट्ट्यात मजबूत असलेले गोरे हात. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस झिरो आठ बारा.
अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी एकोणचाळीस झिरो आठ बारा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील किमतीला.
हो हो,
कसे होतील फायनल?
सांगितले की
फायनल काय होईल किंमत?
फायनल दीड लाख.
एक एक चाळीसला. बरं बरं, बांध.
बघून घ्या दोन्ही बाजू. याची काय किंमत सांगितली?
यांची सांगायचे पंचावन्न.
पंचावन्न. दाताला चार दात आहे, कोशा कलरमध्ये आहे.
चार व्हायला.
पंचावन्न हजार किंमत सांगितली. कामाचा पक्का?
कामाचा पक्का.
बरं बरं. या ढवळ्या जोडीचे
त्याचे सांगायचे बहात्तर.
बहात्तर हजार सांगायला. दाताला कधी आले?
दाता नेमकी पुरली.
बरं, हे शिंगाचं लावून घेतले का कलर अंगाला?
हा कलर लावला त्यानं, ते लावला होता तोंडाला लावला.
हां, कामाचे पक्के?
कामाचे पक्के, दिवाचे पक्के, हे कामाचे पक्के इथे.
हे कामाचे पक्के. यायची किंमत?
याची सांगायची ब्याऐंशी.
याची ब्याऐंशी हजार. ही एकल का आहे काय? बर, जांभळा.
हा जांभळा.
आणि हे पलीकडा
त्याचे सांगायचे चाळीस.
जांभळ्याची.
हम्म.
आणि हे बर, याचे चाळीस सांगितले.
ते दिला.
केवढ्याला द्यायचं हे?
हे देऊ नका कमी.
सांगू टाका किंमत.
बत्तीस पर्यंत देऊन टाकू.
बत्तीसला देऊन टाकायचा जांभळा छोट्या राशीमध्ये आहे. ही जोड ऐंशीची केवढ्याला द्यायची?
पंच्याहत्तरला. हे द्यायचे शहात्तरला.
शहात्तरला देऊन टाकायची. बघून घ्या मित्रांनो. ह्या ढवळे केवढ्याला द्यायची फायनल?
हे द्यायचे सहासष्टला.
सहासष्टला फायनल देऊन टाकायचं. आणि याचं काय करायचं फायनल?
याचे त्रेचाळीसला देऊन टाकायचं लास्ट.
चला मामा या, मोबाईल नंबर सांगा.
बाबा.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी सत्तावीस चौऱ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
पंच्याण्णव एकोणऐंशी सत्तावीस चौऱ्याण्णव अठ्ठावीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी करून देणार जोड्या.
हो, कमी करून देऊ.
तुमच्याकडे सालाचे बारा महिने जनावर राहतात यात क्वालिटीमध्ये की मोठे जनावर?
हो, बारा महिने ते मोठ्यामध्ये राहतात ना.
बरं बरं, ते ठीक आहे, कमी रमी करून देणार म्हणून.
हो, देऊन टाकू कमी करून.
बघून घ्या मित्रांनो, जांभळ्या चंद्रा कलरमध्ये पोटाला बांडे असलेले गोरे हात. दादा दाताला काय किंमत ठेवली?
आदत आहे तर एक दहा.
एक लाख दहा हजार सांगायले.
हा, कामाला चाललेले आहेत.
कामाला कशाला लावले?
वकराला, गाडीला.
वखराला गाडीला लावले. एक दहा सांगायले.
हा
हाईटमध्ये चार फूट हाईट असलेले गोरे हात. चिमटील नाहीत काय?
हा
चिमटील नाहीत काय? अंडी केलं नाही काय?
नाही, अंडी नाही, आदतच आहेत.
बरं बरं, सोडून दाखवा. तिकडे वडा,
बनवा व्हिडिओ आणि जा टाका नुसता व्हिडिओ बनवा नुसता.
मोदीकडे जातात.
तिकडे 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 वडा मामा, इकडे ऊन दिसत.
इकडे
हां हान भैया, हा पाठी मगून हान. <laughs> बस उभा करा. हा ना परत समान उंचीमध्ये असलेले व समान कलरमध्ये असलेले गोरे बघून घ्या मित्रांनो. सैल जांभळी ह्या पाठीवर. हा गोम भरवा बट्टा दावण काय बी नाही यायला.
हम्म जांभळे.
यायचे काय सांगितले तर?
याचे एक चाळीस.
एक चाळीस. लय भारी भैया याची किंमत.
वासर कसली आहेत?
हात चांगले हात आहेत तुझे वासरू तुझ्यापेक्षा चांगले हात. चला मोबाईल नंबर सांगा भैया, मोबाईल नंबर सांगा. पंच्याण्णव अठरा अठ्ठ्याण्णव झिरो तीन एकोणऐंशी.
अठरा अठ्ठ्याण्णव झिरो तीन एकोणऐंशी.
याची काय होईल फायनल?
त्याचे फायनल एकवीस पर्यंत.
एकवीस पर्यंत. आणि यायला
त्याला एक दहा सांगायला, नव्वद पंच्याण्णव पर्यंत द्यायचे.
नव्वद पर्यंत हे द्यायचे आणि ते एकवीस पर्यंत द्यायचे. हे चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देताल का?
कामाला हा, कमी र याची नव्वद.
ठीक आहे. किंमत सांगितली नव्वद हजार. दाताला
आठ हजार.
आदतमध्ये हात नव्वद हजार रुपये किंमत सांगायला. तर कामाला लावलेत काय? पालत्या खोडाला लावले. चल, यायचे काय सांगितले?
एक पंचवीस.
एक पंचवीस. कपाळाला टिकले असलेले हात मित्रांनो, बघून घ्या. जांभळ्या कलरमध्ये हात. कामाचे पक्के.
कामाचे पक्के.
दाताला दोन दात मध्ये समान उंचीचा जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. पुट्ट्या गिट्ट्याला कोसा जांभळा कलर आहे यायचा. यायचे काय सांगितले? यायचे नव्वद. हे दाताला आदत हात. बर बर. कामाला हे
लावून लावून तुझ्या
बर. तीन जोडे हातात, ते एक चार आहे वाटाल. यायचे काय सांगितले?
याची सांगा एक लाख पस्तीस हजार.
पस्तीस हजार. याच्यात एक कपाळाला टिकला असलेला आहे. हे दाताला कामाला.
दोन्ही आदत आदत. कामाला लावून तुझ्याला.
मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो नऊ एकोणतीस त्र्याहत्तर.
चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो नऊ एकोणतीस त्र्याहत्तर.
नव्याण्णव झिरो नऊ एकोणतीस त्र्याहत्तर.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार देणार जमून.
हो हो.
मामा पोलीस पोलीसवाडीची होय. काय किंमत सांगितली याची? कोशा ढवळ्या कोशा कलर मध्ये हात पासष्ट मामा. दाताला
दात लावले नाही दादू.
आदत हात. कामाला धरलेत काय?
हा, पालत्या वकराला.
पालत्या वकराला धरलेत. अंड्यालाही हात वाटाले, चिमटेल नाहीत. बघून घ्या. पासष्ट के पासष्ट हजार रुपये किंमत सांगायला. बघून घ्या मित्रांनो. सोयशा वकरे वडतात.
हा, वकर वडत.
बर, सोडून दाखवा बरं मग. वडा तिकडे. नाही अहो सोडा की, बेजारी काही नाही हो. इथं इकडे गेलं तर चॅनलवर विकतात.
सोडा सोडा ना.
हा, लांब लचक आता गोरे सारखे एका जातीवर हात.
एका जातीचे आहेत.
मध्यम बैल होतात गाटाळवानाचे.
गावानं दोन बेळे रवले दारातन.
हा, तिकडेच वडा मामा पुढे.
सोडा पुढे.
हे उमरखेड साईडचं होय काय जोड?
हा हा हा.
बरं, उमरखेड साईडचा जोड आहे कोसा ढवळा म्हणजे. राहू दे. मामा मोबाईल नंबर सांगा. हा, मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस चौदा पंचवीस बारा.
त्र्याण्णव पंचवीस चौदा पंचवीस बारा.
हा,
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देता की?
काय येत नाही, पाठवून द्या. पोलीसवाडीचे गोरे आहेत म्हणा.
हा हो,
लोहा तालुका, जिल्हा नांदेड. टाकून टाकून द्या वरी.
नाही घेतले की फोटो.
गावाचे फोटो घ्या. हा हा, बाबा
बाबाची यावा फोटो.
काय होईल फायनल किंमत यायची? हा
पासष्ट सांगायचे, साठला द्यायचे. हा,
<laughs> बर.
आणि म्हणलं तेच म्हणलं.
नाही.
थांब की एकाठी घेऊन बाजूला.
थांब की जरा, काय काय सर जरा मारते.
दसरा
तीन वर दोन वरी दोन वरी.
केवढ्याला दिले?
एक पाचला.
एक लाख पाचला. दाताला दोन दोन दात असलेले गोरी एक लाख पाच हजाराला दिले.
दोन दोन.
भया घेणारे कुठले होत?
घेणारे.
घेणार कुठल्या हो सोया?
अ या इकडे. घेणारे कुठले?
बघा मोबाईल मध्ये.
शेलो पेंडू एक पाचला झाले.
हा एक पाच.
बरं, चल. त्या जोडीत काय सांगितले दादा?
त्याचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव. बरं बरं. ही कामाचे पक्के?
पक्के कामाचे पक्के.
हां
लावून द्यायचे लावून.
बरं, दाताला कधी आले ते?
दाताला आता नेमके आले.
बघून घ्या कामाच्या खात्रीचे मोठ्या मापामध्ये गोरे हात बैल हात मध्यम राशीमध्ये मित्रांनो बघून घ्या. हे कोणता कलर म्हणा, कोसा राखोंडी. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव एकोणसाठ चोवीस अठ्ठेचाळीस शेहेचाळीस.
त्र्याण्णव एकोणसाठ चोवीस अठ्ठेचाळीस शेहेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हां हो.
हे इकडे जोड्या तुमच्याच होता? कुठवर आहात?
तिथं राहील.
बरं. या ढवळ्याची काय सांगितले? पंच्याहत्तर सांगितले. काय होईल फायनल यायचे?
फायनल मागल्याशिवाय काय नाही गिरायकाला.
मागाशी हो तू फायनल होय द्यायचे पन्नास हजारला.
हां, पन्नास हजार द्यायचे.
हं हे जे सांगायचे पासष्ट, द्यायचे पंचावन्नला.
यायचे काय सांगितले? आणि द्यायचे केवढ्याला हे? पंचावन्नला देऊन टाकायचे. घ्यायचे
हं सांगायचे बहात्तर, बहात्तर सांगायचे, एक कमी सत्तरला द्यायचे.
बरं बरं. तुमचा दुसरा मोबाईल नंबर सांगा. त्याने एक सांगितलं, तुम्ही सांगा.
आमचा होय अठ्ठ्याऐंशी काय
सांगा एक नंबर.
अठ्ठ्याऐंशी मग नंबर सांग की माझा.
शहाण्णव सदतीस एकेचाळीस साठ पंच्याहत्तर
शहाण्णव सदतीस एकेचाळीस साठ
नंबर जास्त माहित राहील ना.
पंच्याहत्तर.
माझा हे नवीन घेतला रे बा.
पंच्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देताल का?
हो
शंभर टक्के.
एकाचे
एकाचे पस्तीस.
ह्याचे पासष्ट जरा जास्त व्हाली दादा.
मागा तुमच्या हिशोबाने देऊन टाकू.
हा, काय मागणार
सोडा बरं त्याला एकाला.
सोडून घ्या हेडो, सोड रे हेडो घ्यायचा.
दोन्हीला सोडा. ए आप दोन्हीला सोडा की.
दोनला सोड, दोनला सोड, हेडो करायचं.
तुम्हीच घ्या, तुम्हीच घ्या, पण एकाला सोडून बघू दे.
मी घे ना हो, मी व्हिडिओ चॅनल आहे.
युट्यूब आले ते उद्या चॅनल येतात फोन.
हा याचे काय सांगितले?
बोला रे बा.
याची साठ हजार.
कशा बोल ते आपले वर घ्या चॅनल मध्ये.
आपलं
हे साठ हजार याचे.
सांगू का फोन?
हा विकायचे
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो तीन नव्याण्णव साठ.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो तीन नव्याण्णव साठ. कामाला लावलाय का?
हा कमाल लावला.
बरं बरं. लंपी येऊन गेली घ्यायला.
हा येऊन गेले त्याला आदत आदत
दाताला आदत आहे.
बस
प्रत्येकाला शंभर.
दुसऱ्याला खेळत नसल्यावर करते.
मामा यायचे काय सांगितले?
काढावं हे जे याच्याकडून शंभर आपला मोठेपणा करावा.
या या या,
माणसं झाले तर गावातल्या
त्याला उठवा. टेम्पूला जागा नसल्याने बांधली काय? काय सांगितली किंमत याची?
मय जमा.
सव्वा लाख. दाताला
दाताला चार दात, सहा दात आहे.
सहा कोणता आहे?
हे सहा आहे.
हे चार. कामाचे पक्के.
पक्के कामाला खात्री लावून.
कोण्या गावचे होत?
पारव्याचे आहेत, पारव्याचे.
बाहेर. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव बावन्न अठरा सतरा सेहेचाळीस.
पंच्याण्णव बावन्न अठरा सतरा शेहेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर कमी रमी होतील की? त्याचे काय सांगितले मग?
हे सत्तर.
एकाचे लई वाले घेऊ.
हा
पातळ आहे जरा,
बैल कसला आहे?
पातळ आहे जरा. दाताला
दाताला सहा.
सहा दात मध्ये आहे. सत्तर हजार म्हणाले ते. काय होईल दादा फायनल याची?
फायनल करू की कमी रे मी.
मोबाईल नंबर सांगा.
नव्वद बावीस पंचवीस अठ्ठावन्न तेवीस.
नव्वद बावीस पंचवीस अठ्ठावन्न तेवीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
शंभर टक्के.
दादा कुठले हे जोड?
शेख राजू.
शेख राजूरचे. सोडा बरं. खंदे फिंदे भरपूर दिसाले द्यायला.
बक्कळ आहेत बघा.
दाताला दाताला आदत हाते.
आदत आहे.
सैल जांभळी दिसाले पाठीवर. बघून घ्या मित्रांनो, आदत मध्ये बसवंडीला वगैरे हे हात भाशिंगाला चांगले आहेत. काय किंमत सांगितली दादा?
ह्याची होय पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार सांगायला. जुळ झुपलेत काय कशाला?
नाही आता लावली नाही आपण गाडी बिडी लावली.
चमटीलेत नाहीत? चमटीलेत की नाही?
नाही नाही चमटीले नाही.
पंच्याऐंशी सांगायला.
हा
दाताला आदत मध्ये हात, सामान उंचीमध्ये हात, पोटाला बांड आहे मित्रांनो, हे बघून घ्या.
हा
ते आहे की नाही बांडा कुठं? हे बांडा आहे.
दोन्ही दोन्ही पांढऱ्या दोन्ही पांढऱ्या हात पांढरा अजून दोन्ही पांढऱ्या आहेत.
हा हे आहे बांडा पोटाला. बघून घ्या. पंच्याऐंशी हजार सांगा. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस शहाऐंशी एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव.
सत्त्याण्णव तीस शहाऐंशी एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो होईल ना हो.
काय होईल फायनल किंमत?
पंच्याहत्तर पर्सेंट होईल.
पंच्याहत्तर पर्यंत देणार.
हो.
चालेल, ठीक आहे. कोण्या गावचे होता?
शेख राजू.
शेख राजू. जोडी पालमचे हो.
पालक.
दाताला सहा दात मध्ये जांभळा कलर मध्ये हात, मोठ्या मापामध्ये मित्रांनो, पाच साडेपाच फूट हाईट.
दाताला सहा सहा आहे.
कामाची फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी.
हिडभर उभाट्या. चला सर, बघून घ्या. कुट्ट्या गिट्ट्याला एकदम मजबूत असलेला जोड आहे सहा दात मध्ये. किंमत काय ठेवली?
दोन लाख दहा हजार.
दोन लाख दहा हजार रुपये म्हणाले. मा माऱ्या बस्या घुऱ्या झुल्या सगळी गॅरंटी. बघून घ्या पाठी मागून जाऊन मित्रांनो, एकदम मोठ्या मापात आहे.
मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव बहात्तर एकोणतीस सत्तेचाळीस त्रेपन्न.
एक्क्याण्णव बहात्तर एकोणतीस सत्तेचाळीस त्रेपन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो,
काय होईल फायनल किंमत सांगा की काय होईल?
देऊ ती कमी जास्त करू. एक नव्वदला देऊन टाकू.
एक लाख नव्वदला फायनल देऊन टाकूत म्हणाले. बघून घ्या मित्रांनो. कुठली वेळ जोडी जांभळा?
सुनेगाव
सुनेगाव सायाळ कुत्र्यात सुनेगावची होतं. जांभळ्या तेल्या कलरमध्ये आहेत, मोठ्या आहेत, क- पोटाला गवळा आहे मित्रांनो. अलीकडला मोठ्या मापात आहात, साडेपाच फूट हाईटमध्ये, समान उंचीत आहात. मग बघून घ्या, एक समान उंचीमध्ये आहात. कामाला सारखे चालतात.
सारखे चालतात, सारखे उभा त्या दिवसभर.
बर, दिवसभर उभाट्या.
हो,
बर, सोडून दाखवा बरं. दाताला सहा दात कंप्लीट.
सहा सहा.
दाताला सहा दात मोठ्या मापामध्ये आहेत मित्रांनो, बघून घ्या. मामा काय किंमत सांगली? एक लाख पंच्याण्णव हजार सांगायला. तिकडीच वडा पुढे. रंगा भाशिंगाला उंचीला समान असलेले गोरे हात मित्रांनो, बघून घ्या. सहा दात मध्ये उभं करा.
उभा करा, उभा करा पोर.
जबरदस्त क्वालिटीमध्ये जोड आहे मित्रांनो लोहा बैल बाजारमध्ये आजचा सहा दात मधला.
दोन्ही सास आहे.
हो, एक लाख पंच्याण्णव हजार किंमत सांगायला तर.
त्यांचा नंबर घ्या साहेब.
मामा मोबाईल नंबर सांगा.
दाजी मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर
त्र्याण्णव सत्तर
ब्याण्णव
ब्याण्णव
एकोणपन्नास झिरो झिरो.
एकोणपन्नास Zero zero. मामा काय होईल फायनल किंमत?
फायनल होईल की कमी जास्त.
हा सांगा, सांगू नका,
काय हरकत नाही.
सांगा काय म्हणलं.
पंच्याहत्तरला देऊ.
एक लाख पंच्याहत्तरला फायनल देऊत म्हणाले मित्रांनो, बघून घ्या. पाया गेला एकदम टॉप क्वालिटीचे असले, गोम भोरा बट्टा दावण काहीच नाही. मामा मारणार की झुल्या गोऱ्या काहीच नाही. बरं बरं, थोडा लहान मोठा वाटायला काय, थोडा उंचीला फरक आहे काय की चढात उभं राहिल्यानं वाटायला. कुठली होता दादा?
हे बोरगावचे आहेत.
बोरगाव.
हां,
बर, याची काय किंमत सांगितली? पिवळ्या कलरमध्ये आता बघून घ्या मित्रांनो.
यायचे यायचे पिवळ्या कलरमध्ये यायचे एक पंचेचाळीस.
एक लाख पंचेचाळीस हजार सांगा. दाताला कोणता आहे?
दाताला दोन चार आहेत.
दोन.
खाल्ला कडला हे चार आहे.
हे दोन आहेत, चार आहेत. हाईटला मिळते जुळते आहेत मित्रांनो, बघून घ्या. पुढे चलून जमून जातात. पाया गेला एकदम टॉप क्वालिटीचा वासरं. कामाचे पक्के.
पक्के
हां, माऱ्या बशा झुल्या गोऱ्या सोडून दाखिता.
सगळे सगळे आपले.
हो हो, सोडा. तिकडीच नाही माझा.
थोडा लहान मोठा आहे काय? हा, ते दोन दात आहे, चार दात आहे, थोडं लहान मोठा फरक आहे. मोबाईल नंबर सांगा बाय. शहात्तर सहासष्ट पस्तीस छप्पन झिरो. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की काय होईल फायनल? एक पस्तीसला देऊन टाकणार. ठीक आहे, ठीक आहे. कुठली जोडी?
कारेगावची आहे हो.
कारेगाव आपले हे सोनखेड जवळचं.
हा हा, सोनखेड जवळ.
बघून घ्या का चेहऱ्याला मोरे आणि शरीर बांधायला पिवळा कलर असलेले. दाताला दादा?
चार हे चार आहे, ते सहा आहे.
हे चार आहे, सहा आहे. काय किंमत ठेवली?
हा, सव्वा लाख.
सव्वा लाख ठेवली. तुम्ही असे आहे की सव्वा लाख रुपये किंमत ठेवली. बघून घ्या मित्रांनो. सरका बाजूला तुम्ही. हे शिंगाचं लावून घेतले का?
हा, हे शिंगाचं लागून घेतले हो.
हा, समान उंचीमध्ये पिवळ्या कलरमध्ये. आता कामाला पक्क्यात दादा?
कामाला पक्के हो, गॅरंटी लावून देतो.
बरं बरं. कशा कशाला?
कशाला लावतो?
कशाला आहे?
हो.
बरं, सव्वा लाख मामा फायनल काय होतील?
फायनल काय जा- कमी जास्त होऊ करू की.
हा, कमी रमी करून देणार. मोबाईल नंबर सांगा.
हो, कमी रमी करून देऊ.
Mobile number.
सत्तर अडतीस पंचेचाळीस अठ्ठ्याण्णव चौऱ्याहत्तर.
सत्तर अडतीस पंचेचाळीस अठ्ठ्याण्णव चौऱ्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी रमी करून देणार.
हो, काय हरकत नाही, काही हरकत
इथे काय नाव मामा?
नाही. बालाजी दिघे, कारेगाव.
बालाजी दिघे, वारकरी हा वाडाला.
हा.
वा जावण धर्मापूरच्या गंगाराम शक्तिमानचे बैल हात बघून घ्या मित्रांनो. मामा याची काय सांगितली किंमत? पावणे तीन लाख रुपये सांगितले. दाताला सहा दात हात आहे. बघून घ्या मित्रांनो, रंगा बाशिंगाला पिवळ्या कलर मध्ये आहे, अलीकडला तांबड्यामध्ये आहे. सहा दात मध्ये मोठ्या मापात हात, पाच फूट हाईट मध्ये. बघून घ्या, एकदम जबरदस्त क्वालिटी मध्ये जनावर हात. मामा यायची दाताला याची किंमत
जाताला चार चार. किंमत यायची दोन पासष्ट.
दोन लाख पासष्ट हजार सांगाले. चार चार दात दाताला हात आहे. बघून घ्या मित्रांनो, पाया बियाला एकदम टॉप क्वालिटी जनावर हात आहे. मामा हे कामाला पुऱ्या चाललेल्या आहेत, खात्रीशीर.
हा, कामाला काम
बरं, हे एकल घ्यायचं काय सांगायला?
याचे एक पाच.
हा, एक पाच एकल घ्यायचे. दाताला शे दोन दा.
चार दोन आहे, दोन.
यायची काय सांगायला?
ते चार चार जाते.
चार चार दात. याची किंमत
किंमत यायची दोन पासष्ट.
दोन लाख पासष्ट हजार सांगायले. चार चार दात मध्ये हात आहे. बघून घ्या मित्रांनो. पलीकडे होती की? हा, बर.
हो, ते नव्हतं.
मोबाईल नंबर सांगा. अ शक्तिमान.
सांग रे.
शहाण्णव नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी
काय महाराज, काय म्हणणार?
शहाण्णव नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी दहा सहासष्ट.
दहा सहाशे.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील किमतीला. हा, जमून देणार म्हणाय. कुठली जोडी?
जोडी बाबुलगावची आहे, नांदेड जिल्हा, सिडकोपाशी.
बाबुळगाव कुठलं? सिडको आहे, किवडा बाबुळगाव.
हा, पिवळा.
हा, बरं बरं. काय किंमत ठेवली याची?
याची एक साठ.
एक साठ. इकडे इकडे वडून पलीकडे फिरवा. दाताला चार चार दात असलेले हात मित्रांनो, बघून घ्या.
चार चार आहेत.
रंगा भाशिंगाला उंचीला समान, कपाळाला चंद्रे हात, पोटाला बांडे हात, काळ्या बांड्या कलरमध्ये येतात, जांभळे तेल्या. पोटाला बांड्या जांभळ्या तेल्या कलरमध्ये येतात. एक साठ म्हणल्या काय? दाताला चार चार.
चार चार.
बर बर. कामाचे पक्के, उमाट्या चालणार.
ओके. हो.
पाणी का गळाले डोळ्याला? ते फटकारले काय उन्हाळ्या गावाले? बरोबर. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर चोपन्न पासष्ट ऐंशी
नव्याण्णव सत्तर चोपन्न पासष्ट ऐंशी बासष्ट ऐंशी.
ऐंशी.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? काय होईल फायनल किंमत?
दीड लाख.
दीडला देणार. बरं, ठीक आहे.